पहिला खेळाडू कोण असेल ज्याच्यावर बोली लागणार? 5000 पासून बोलीला सुरुवात होईल आणि 1000च्या पटीने आपल्याला पुढे बोली लावायची आहे. तर आपल्या सगळ्यांसाठी हा देखील एक खूप महत्वाचा पार्ट आहे. आणि सुरुवात ओतूरच्या मिस्टर JPL पासून होते, म्हणजे सुधीर साबळे. अभिमानाची बाब आहे, गेल्या वर्षी गुजरात धमाका बिग बॅश या स्पर्धेमध्ये देखील आपल्या जुन्नरच्या पठ्ठ्याने गोलंदाजी केली आणि सुप्रीमो चषकात देखील. तर आपण सुरुवात करतोय सुधीर साबळे यांच्यापासून. तर सुधीर साबळे यांना आपल्या टीम मध्ये घेण्यासाठी कोण इच्छुक आहे? सुरुवात 5000 पासून होणार आहे. सुधीर साबळे, सुधीर साबळे जुन्नर प्रीमियर लीगचा मोटरसायकल विजेता खेळाडू आणि त्याच्यासाठी थोडंसं जास्त वरती करा. किती? मोरिया निमगाव सावा, बरोबर ना? मोरिया निमगाव सावा 5000, शिवाजीदादा औरंगपूर 6000, आणखी कोणी 7000, MCC Kombarwadi, MCC Kombarwadi 7000. कोणी इच्छुक असेल तर फटाफट बोलायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर डी साम्राज्य अजितभाऊ काळे 8000, 9000, 10,000, आणखी कोणी 11,000 कोंबरवाडी, 11,000 कोंबरवाडी, 12,000 औरंगपूर, 12,000 औरंगपूर, आणखी कोणी 12,000 औरंगपूर 1, 13,000 कोंबरवाडी, 13,000 कोंबरवाडी, कोंबरवाडी 13,000, 14,000 औरंगपूर, 15,000 राजुरी, 15,000, 15,000 राजुरी, 16,000 औरंगपूर, 16,000 औरंगपूर, औरंगपूर 16,000 1, औरंगपूर 16, 17,000 कोंबरवाडी, 17,000 कोंबरवाडी, 18,000 औरंगपूर, 18,000 औरंगपूर, 18,000 औरंगपूर 1, 18,000, 19,000 कोंबरवाडी, 19,000, 20,000 ओतूर, ओतूर 20,000, ओतूर 20,000, आणखी कोणी इच्छुक? 21,000, 21,000 औरंगपूर, औरंगपूर 21,000, औरंगपूर 21,000 1, औरंगपूर 22,000, 23,000 कोंबरवाडी, 23,000 कोंबरवाडी. इच्छुक असाल तर फटाफट फ्लॅग वरती करा. 23,000 कोंबरवाडी 1, 23,000 कोंबरवाडी. ओतूर जास्त, थोडं जास्त वरती करा सर. 24,000 ओतूर, ओतूर 24,000, ओतूर 24,000 1, कोंबरवाडी 25,000, औरंगपूर 26,000, औरंगपूर 26,000, औरंगपूर 26,000 1, औरंगपूर 26,000 2, 27,000 कोंबरवाडी, कोंबरवाडी 27,000 1, कोंबरवाडी 27,000, 28,000 औरंगपूर, औरंगपूर 28,000 1, औरंगपूर 28,000 2, ओतूर, ओतूर 29,000, कोंबरवाडी 30,000, कोंबरवाडी 30,000. इच्छुक असेल तर थोडं फटाफट काय केले तरी चालेल. त्यानंतर 30,000 औरंगपूर, औरंगपूर 30,000, 30,000 औरंगपूर, 31,000 ओतूर, 31,000 ओतूर, ओतूर 31,000 1, ओतूर 31,000 2, 32,000 औरंगपूर 32,000 सुधीर साबळेसाठी जुन्नर तालुक्याचा खेळाडू 33,000, 33,000 ओतूर, ओतूर 33,000, 34,000 औरंगपूर, 35,000, 35,000 ओतूर, 35,000, 36,000 औरंगपूर, 37,000 ओतूर, 38,000 औरंगपूर, 39,000 ओतूर, 40,000 औरंगपूर, 45,000 ओतूर, 45,000 ओतूर, एक 46,000 औरंगपूर, औरंगपूर 46,000 सुधीर साबळे, औरंगपूर 46,000, 47,000 ओतूर, 47,000 ओतूर, आणखी कोणी? 47,000 ओतूर, ओतूर सुधीर साबळे एक, 48,000 निमगाव सावा, 48,000 निमगाव सावा, 49,000 ओतूर, 49,000 ओतूर, 49,000 ओतूर, ओतूर 49,000 एक, 50,000 सुधीर साबळेसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. पहिलीच बोली सुधीर साबळे आणि 50,000ची निमगाव सावा 50,000. बोला 51,000, बोला कोणी इच्छुक असेल तर फटाफट बोला. 51,000 सुधीर साबळे ओतूर एक, 51,000 सुधीर साबळे ओतूर दोन, 51,000, 52,000 निमगाव सावा, 53,000, 54,000 औरंगपूर, 54,000 औरंगपूर, 55,000 ओतूर, ओतूर 55,000, ओतूर 55,000, आणखी कोणी? ओतूर 55,000, 56,000 निमगाव सावा, 56,000 निमगाव सावा, 57,000 ओतूर, 57,000 ओतूर, ओतूर 57,000 एक, ओतूर 57,000 दोन, ओतूर सुधीर साबळे 57,000 तीन. पहिलाच खेळाडू जर पाहिलं तर या ठिकाणी ज्याला जुन्नर म्हणजे ओतूरचा खेळाडू ज्याच्या नावाची चर्चा आहे, सुपुत्र आहे, गोलंदाज सौरभ केदार. 5,000 पासून सुरुवात होणार आहे. हा हा ओतूर टीम आपण आता बॉलर कॅटेगरीमध्ये घेतलेला आहे आणि हा बॉलर कॅटेगरीचा प्लेअर आहे, तुम्ही बोली लावू शकत नाही बॉलर कॅटेगरी असल्या कारणाने. ओके, तर पुढे जाऊयात आपण. सौरभ केदार मागील दोन पर्व खूप चांगला खेळतोय. सौरभ केदारला आपल्या टीम मध्ये घेण्यासाठी दोन्ही पर्व बेस्ट बॉलर. औरंगपूर, औरंगपूर संघ 5,000, आणखी कोणी? औरंगपूर 5,000, त्यानंतर कोंबरवाडी 6,000, कोंबरवाडी 6,000, 6,000 कोंबरवाडी, 7,000 औरंगपूर, 7 8,000 कोंबरवाडी, 9,000, 9,000 औरंगपूर, 9,000 औरंगपूर, आणखी कोणी? 9,000 औरंगपूर एक, 9,000, त्या 10,000 ओतूर, 25,000, 26,000 औरंगपूर, 27,000 ओतूर, 28,000 औरंगपूर, 29,000 ओतूर, 30,000 औरंगपूर, 31,000 ओतूर, 32,000, 33,000, 34,000, 35,000, 36,000, 37,000, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 50,000ची बोली लागलेली आहे अमोल घोडेकरसाठी औरंगपूर. 51,000 ओतूर, 52,000 औरंगपूर, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60,000 अमोल घोडेकर औरंगपूर, 61,000 ओतूर, 65,000 औरंगपूर, 63, 64, 65, 66, 70.
67, 68, 69, 70,000 ओतूर बोला, 70,000 ओतूर, 71,000 अमोल घोडेकरसाठी औरंगपूर, 72,000 ओतूर, 72,000 ओतूर, 73,000 औरंगपूर, 74,000, 74,000 ओतूर, 75,000. टाळ्या व्हायला हरकत नाहीये. 75,000ची बोली अमोल घोडेकरसाठी. 76,000 ओतूर, 77, 76,000 ओतूर, 77,000 औरंगपूर, 78,000, एक एक 78, 79, 80, 80,000, 80,000 अमोल घोडेकरसाठी ओतूर टीम, 80,000 अमोल घोडेकर. आणखी कोणी इच्छुक? 80,000 टीम ओतूर, अमोल घोडेकर एक, अमोल घोडेकर 80,000 दोन, अमोल घोडेकर 80,000 तीन. सोल्ड ओतूर.